दिशा ज्याची चुकली त्याने नाही परमार्थ साधला ज्याला प्रपंच करता येत नाही त्याला भुवा पणही नाही करता येणार कर्ज फार झाले म्हणून प्रपंच सोडला यात कोणता त्या त्याग प्रपंच प्रपंचाचा त्याग केला म्हणजे काय केले तर जंगलात जाऊन जम्ण बसला थंडी वाजू लागली तेव्हा काटक्या गोळा करून शेकोटी केली जागा साफ केली तुळशी लावल्या झोपडी बांधली पण भिक्षेला जाताना झोपडीची काळजी केली तर मग घरादारानेच काय केले होते प्रपंचाचे बंधन सुटावे लागते जबरदस्तीने सोडून कुठे सोडता येते हा प्रपंच हा संसार जर भगवंताने उत्पन्न केला आहे तर तो कोणाला तरी सुटे काय जो आसक्तीच्या आश्रयाखाली राहतो त्याला संसार आले असे समजावे तुक म्हणणा आणि ज्ञानेश्वर महाराजांना सुद्धा संसार प्रपंच होता पण त्यामध्ये त्यांची आसक्ती नव्हती म्हणून त्यांना तो बाधला नाही पेन्शन घेतल्यावर परमार्थ करू हे म्हणणे बरोबर नाही या गडबडीतच प्रपंचा झटापटीतच परमार्थ साधावा सावधानता कशाची ठेवायची तर मी जन्माला आलो तेव्हा जे कबूल केले ते, के ते करण्याची सावधगिरी ठेवायची प्रपंच करताना लक्ष भगवंताकडे ठेवा विषयात गुंग झालो भगवंताचा विसर पडू लागला ही संधी साधावी आणि त्यावेळी भगवंताचे स्मरण ठेवावे आपण विषयाला जसे शरण गेलो तसे भगवंताला शरण जावे चित्त शुद्ध करून विचार करावा आणि मी विषयाला किती शरण गेलो हे पहावे विषयापासून वेगळे व्हावे म्हणजे हे पाहता येते व्यसनी माणसाने व्यसनापूर्वी मी कसा वागत होतो याचा विचार करावा मारुती रायाच्या दर्शनाला पूर्वी मी जात होतो आता विषयात त्याची आठवण येत नाही याला काय करावे नोकरीत नाही का तुम्ही वरिष्ठाला शरण जा मग जे पोटा करता करता ते भगवंता करता का नाही करत भगवंताला शरण जाणे सर्वात सोपे आहे त्याला निराळ्या कोणत्याही वस्तूची जरुरी नाही लागत माझ्या मनात येईल तेव्हा भगवंताला शरण जाता येईल भगवंताला शरण जाणे म्हणजे मी त्याचा झालो असे म्हणणेच होय मी रामाचा झालो जे जे होते ते राम इच्छेने होते असे जो मिळतो त्याला निराळी सावधगिरी ठेवावी लागत नाही जे जय रघुवीर समर्थ आजचे बोध वाक्य प्रपंचाला माझी गरज आहे आणि मला भगवंताची गरज आहे